हिंगोली जिल्ह्यातील तीन विधानसभेपैकी दोन विधानसभेवर उबाठाचा नैतिक हक्क असून वसमतमध्येही राष्ट्रवादीच्या आमदाराने गद्दारी करून अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे तेथील जागाही आम्ही सोडवून घेणार असल्याचा दावा उबाठाचे माजी मंत्री भास्कर जाधव यांनी बुधवारी 21 पत्रकारांशी बोलताना केला आहे. हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात उबाठाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे, जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, संदेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जाधव म्हणाले की कळमनुरी विधानसभेची जागा शिवसेनेची आहे, तर मागील विधानसभा निवडणुकीत युतीमधून हिंगोलीची जागा भाजपाला देण्यात आली होती. यामुळे या दोन्ही जागेवर आमचा नैतिक हक्क आहे. मात्र वसमत विधानसभा राष्ट्रवादीकडे असली तरी त्या ठिकाणच्या आमदाराने गद्दारी करून अजित पवार गटात प्रवेश केला. त्या ठिकाणी उबाठाचे संघटन मोठे असून वसमतची जागा उबाठाला सोडावी अशी मागणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.